नमस्कार मंडळी, आपण आतापर्यंत बदामीच्या दोन ब्लॉगमध्ये गुहा मंदिरे, अगस्त्य तीर्थ, भूतनाथ मंदिर व यल्लमादेवीचं मंदिर पाहिलं. यानंतर आपण वास्तुसंग्रहालय बघायला गेलो होतो, पण ते शुक्रवार असल्यामुळे बंद असतं शुक्रवारी, आपल्याला ते माहीत नव्हतं. यानंतर आता आपण आता बदामीचा किल्ला पाहायला जाणार आहोत. चला तर पाहूया.
तुम्हाला तुम्ही डाव्या बाजूने जर आतमध्ये गेला या कमानीतून तर तुम्हाला किल्ल्यावरती जाण्यासाठी रस्ता आहे, जी वाट सरळ तुम्हाला किल्ल्यावरती घेऊन जाते. इथे आता आल्यावरती फलकही आहे एक छोटासा, फोर्ट अँड टेम्पल्स लिहिले त्याच्यावरती. इथून आपण आता किल्ल्यावरती जाऊया. किल्ल्याचं प्रवेशद्वार अगदी छोटा आहे. आता आपण आता आतमध्ये जाऊन बघूया. ते किल्ल्यावरती आलेल्या आपल्याला ह्या द्वारापाशी हे मारुतींचं शिल्प बघायला मिळतं, जे गडरक्षक मानतो आपण सह्याद्रीमध्ये.
आपल्या
पासून किल्ल्यावरती जाताना एक आडवाट फुटते, त्या आडवाटेने थोडी शरीराची मेहनत करून वरती यावं लागतं. ती मेहनत करून वरती आल्यावर आपल्याला ही वस्तू बघायला मिळते. या वस्तू फक्त एकावरती एक दगडे रचून व विशिष्ट ही रचना प्रस्थापित केलेली आहे. एकदम सुबक आणि आकर्षक, एकदम कोरीव असं रचनात्मक प्रतिकृती ही तयार केलेली आहे. ती अवघड वाट ज्यातून मगाशी आपण आलेलो आहोत आणि त्यानंतर या वस्तू आपल्याला दिसल्या. हा बदामीतील किल्ला, यावरती आपल्याला जायचं आहे. खालची वाट, हे समोर हे म्युझियम, हे अगस्त्य तलाव आणि ते समोर दिसते ते भूतनाथ मंदिर आहे. इथून आता वरती आपण जाणार आहोत, जे आलेल्या मगाशी अवघड वाटेतून खाली उतरून परत आता इकडे वरती आपण जाणार आहोत. आता धोकादायक आहे, काळजीपूर्वक गेलं आलं पाहिजे. तुम्ही इथं आलात तर काळजीपूर्वक सगळं करा. वरती आल्यावर ही आडवाट जाते, तिथं आपल्याला त्या दोन वस्तू बघायला मिळाल्या होत्या. आता हीच वाट पुढे किल्ल्यावरती घेऊन जाते आपल्याला. हा दगड सह्याद्रीपेक्षा पूर्णतः वेगळा आहे, बऱ्यापैकी ठिसूळ असणारा हा दगड आहे. इथून आपण आता वर चाललेलो आहोत. समोर भरपूर पायऱ्या आहेत, त्या पायऱ्याने आपण आता वरती जाणार आहोत. पायऱ्यावरून वरती जात असताना आपल्याला दुसरं मारुतीचं शिल्प लागतं. इथून आपण आता पुढे वरती आपल्याला डावीकडे वळून हे एक प्रवेशद्वार लागतं.
चढून आल्यावर चाललो.
हे प्रवेशद्वार हा त्याचा उंबरा, वरती चंद्रसूर्य कोरलेला आहे.
समोरच्या बाजूला आल्यावर आपल्याला बांधलेले अवशेष बघायला मिळतात आणि काही कोरलेल्या वास्तू बघायला मिळतात, हे अवशेष बघायला मिळतात. आणि पुढे वाट किल्ल्याकडे घेऊन जाते आपल्याला. ती गडमाथ्यावर जाते.
प्रवेशद्वाराकडून
डावीकडे जी वाट जाते ती वाट पकडून जर आपण सरळ आलो तर आपल्याला एक शिवालय लागतं, त्याला खालचे शिवालय म्हणतात. आणि वरती एक मंदिर आहे, त्याला वरचे शिवालय म्हणतात. हे खालचं शिवालय जे द्रविड शैलीमध्ये प्रस्थापित केलेलं आहे. आणि हा प्रदक्षिणेचा मार्ग, त्याच्याच बरोबर पाठीमागे एक मोठी तोफ आहे आणि इथूनच पूर्ण बदामी शहर दिसतंय. हे विहंगम दृश्य तुम्ही बघू शकता. इकडे समोर त्या चारही गुहेची लेणी होती, शिव, विष्णू, महाविष्णू आणि जैन लेण्याची. आणि ह्यावरती बुरुजा किल्ल्याचा तुम्ही बघू शकता आणि हे खालचं शिवालय तुम्ही बघू शकता. इथून आपण आलेलो आणि डाव्या बाजूला गेलो होतो जे खालच्या शिवालयाला जात होती. आता इथून आपण किल्ल्याच्या वरच्या बाजूला जाणार आहोत. हेही काही वास्तूंचे अवशेष आहेत जे जाताना आपल्याला डाव्या बाजूला लागतात. आपण आता सरळ पायरी मार्गाने वरती जाणार आहोत. पायऱ्या चढत वरती आल्यावर ह्या कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत सर्व. समोर आल्यावरती एक प्रवेशद्वारासारखं लागतंय, पण दरवाजासारखे इथे कुठलेही अवशेष दिसत नाहीयेत. आणि हा पायरी मार्ग जो आपल्याला गडमाथ्यावर घेऊन जाणार आहे. इकडे खूप कमी पर्यटक येतात. ज्यांना जास्त एक्सप्लोअर करायचं आहे किंवा काही सुटू नये असं वाटतं तेवढे मोजकेच पर्यटक इकडे येतात. इथून आता आपण गडमाथ्यावरती जाणार आहोत. हा संपूर्ण पायरी मार्गच आहे. चला आपण जाऊया हळूहळू. इथून सरळ आल्यावरती एक रस्ता डावीकडे जातो जो तटबंदीच्या बुरुजावरती जातो आणि दुसरा गडमाथ्यावरती जातो. हा समोर दिसतोय तो बुरुज आहे. आपण वरती जाऊन बघूयात. चला. बांधीव पायऱ्या आहेत, बांधीव वाट आहे. ह्या वाटेचे दगड सुद्धा इतके मोठे मोठे आहेत. हे बसवताना किंवा किल्ला बांधताना कसे बसवतील बसवले असतील हे खरंच खूप आश्चर्यकारक गोष्ट आहे. खालतीच एक खोलीसारखं काहीतरी दिसतंय, त्याच्यावरती कमळपुष्पासारखं काहीतरी आहे आणि वरती काहीतरी कोरले.
ही खोली कदाचित कैदी ठेवण्याची वगैरे जागा असू शकते, कारण हे अंधाऱ्या कोठडीसारखंच वाटतंय का. त्यानंतर आपण आता जात आहोत बुरुजाकडे. बुरुजावरती ध्वजस्तंभ आहे आणि प्रशस्त मोठा, खूपच मोठा असा बुरुज आहे हा, एखाद्या छोट्याशा मैदानासारखा. त्यातून हे बदामी शहर, तो किल्ल्याचा तिकडला उर्वरित भाग आहे, तो आपल्याला बघायचा आहे अजून. हे खालचं शिवालय, हे बदामी शहर आणि हा प्रशस्त बुरुज इथून समोर दिसतोय तो समग्र किल्ला, जो आपल्याला आता फिरत फिरत तिकडे जायचा आहे. चला तर मग खाली जाऊया आपण. मगाशी ज्या अंधारी कोठडीत वरून थोडा प्रकाश येत होता आतमध्ये, तो इथं जाळे बसवले. काही तिथं बांधकाम थोडं पडझड झाले असल्यामुळे हे सुरक्षित दृष्टीनं बसवलेलं आहे. खालून येणारी वाट. त्यानंतर आपण टेहळणी बुरुजाकडे गेलो. आता सरळ आपण गडमाथ्याकडे जाऊया, जिथे वरती शिवालय आहे असं आपल्याला ऐकायला मिळालं होतं. चला तर आपण आता ते जाऊन पाहूया. आपल्याला आत्तापर्यंत लागलेलं तिसरं प्रवेशद्वार आहे सुस्थितीतलं, अतिशय चांगल्या स्थितीत आहे. पण हे प्रवेशद्वार आपल्याला असं भेटलं की याच्यावर काहीच कोरलेलं दिसत नाहीये, फक्त ताशीव आणि रेखीव आहे. या आतमध्ये रस्ता जातो, समोर आपल्याला पायऱ्या लागतात. प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यावरती आपल्याला इथं गणेश शिल्प पाहायला मिळतं, महादेवाची पिंड आहे आणि समोर नंदी विराजमान आहेत. हे आपल्याला तिसऱ्या प्रवेशद्वारामधून आल्यावरती पाहायला मिळतं. आणि समोर हा पायरी मार्ग, गणेश शिल्प, महादेवाची पिंड आणि नंदीपासून पुढे आल्यावरती आपल्याला हे घुमटासारखं किंवा छोट्याशा बुरुजाप्रमाणे या तीन वस्तू दिसतात. एक पडझड झालेली आहे आणि दोन शाबूत आहेत एकदम. या वस्तू आपण काय आहेत त्या जाऊन बघूया. प्रथम दर्शन या घुमटासारख्या आणि बुरुजासारख्या प्रतीत होतात.
पण आतमध्ये आल्यावरती याला एक छोटंसं दार आहे. कदाचित हे धान्याचं कोठार किंवा दोषींना ठेवण्यासाठी कोठडेही असू शकतात, अंदाजे सांगतोय मी. दुसरी आहे ती उद्ध्वस्त झालेली आहे पूर्ण. आपण आता त्या बुरुजावरून आलो आहोत आणि इकडेही पडझड झालेल्या खोल्यांच्या अवशेषाप्रमाणे काही खोल्यांचे अवशेष आहेत. या घुमटासारख्या किंवा कणगीसारख्या धान्याच्या म्हणलं तरी काही हरकत नाही. या वास्तू बघून पुढे आल्यावरती डाव्या बाजूला आपल्याला एक छोटा दरवाजा लागतो. या दरवाज्यातून आतमध्ये आल्यावरती खोलीसारखा भाग आहे. कदाचित हा वरती छताने आच्छादलेला असेल, पण आता काळाच्या ओघात ते छत नाहीसं झालं असेल. पण हा खोलीसारखा भाग आहे, आतमध्ये गवत वगैरे उगवलंय. धान्याचे कोठारे किंवा कोठडे असू शकतात. इथून आता आपण जाऊया वरती. वरती आल्यावरतीच आपल्याला काही वास्तूंचे अवशेष आपल्याला बघायला मिळतात लगेच समोर, जो की वाडा असू शकतो. समोरच्या बाजूला एक बऱ्यापैकी सुस्थितीत असणारा आपल्याला खोलीसारखा भाग बघायला मिळतो, ज्यामध्ये आता अशा प्रकारच्या कमानी आहेत. हे पाण्याचं टाका असावं, बघू शकता. आतमध्ये पाणी सुद्धा आहे. पर्यटकांनी यात थोडाफार कचरा वगैरे केलेला आहे. सुरक्षेसाठी यावरती स्टीलचं ग्रिल बसवलेलं आहे लोखंडी. इकडेही तसंच आहे. जवळपास दोन्ही टाकी सारखीच आहेत आणि टाक्यामध्ये घाण वगैरे पडू नये म्हणून कदाचित यावर छत्र आच्छादलेलं असेल, पण ते आता काळाच्या ओघात नाहीसं झालं असेल. त्या प्रकारचं टाक्यामध्ये पाणी आहे अजून सुद्धा, तुम्ही बघू शकता. या प्रकारच्या कमानी आहेत. मित्रांनो, हे छोटंसे दिसतंय ते खालचं शिवालय आणि हे आहे ते वरचं शिवालय. दोन्ही एका जागेवरून दिसतात मोठ्या शिवालयापासून. आपण आता बदामी किल्ल्यावरून खाली चाललेलो आहोत. गडाचा माथा आटोपशीर आहे, प्रशस्त आहे, पण बघायच्या थोड्याच वस्तू उर्वरित आहेत, त्यामुळे अर्धा पाऊण तासात गड माथा फिरून होतो.
गडावरती आपण बुरुज बघितले दोन, खालचं शिवालय बघितलं, वरचं शिवालय बघितलं. त्यानंतर आपण कैद्यांच्या कोठड्या किंवा धान्य कोठारासारखं काहीतरी असू शकतं ते एक बघितलं, एक खोले बघितल्या दोन आपण, ज्या कोठारासारख्याच आपल्याला वाटल्या. त्यानंतर आपण दोन्ही शिवालयांपासलं एक पाण्याचं टाकं बघितलं, थोडे जुने वास्तूंचे अवशेष बघितले, पाण्याचे टाके बघितले दोन. एवढं सगळं किल्ल्यावरती आहे. आपला अर्धा ते पाऊण तास किल्ल्यावरती पाहण्यासाठी जातो. आणि आता आपण किल्ला खाली उतरायला स-, सुरू केलेला आहे. किल्ला तशी चढाई जास्त नाही आहे, आपण लवकरच उतरून खाली या क-, पंधरा वीस मिनिटात पोहोचू आणि पुढे आपण जाऊया, अ, भूतनाथा मंदिराकडे.
व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.